Hello friends, good morning. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आज आहे अंगारकी संकष्टी, तर अंगारकी संकष्टीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि देवपूजा वगैरे तर झालेली आहे. आता चहा घेते कारण आज उपवास आहे. या तुम्ही पण माझ्यासोबत चहा घ्यायला. आणि आज साडी नेसली आहे कारण की आज बाहेरची मातीतली कामं सगळी आज स्किप करणार आहोत. फक्त घरातली कामं आणि थोडीफार सुयोग कुठे जातील तर एवढंच. आणि देवळात जायचं आहे गणपती मंदिरात. फणसाचे गरे काढायला बसलेत कारण आता खायला होतील उपवासासाठी. तर मागे बकऱ्या सोडल्यात चरायला आणि पाऊस पण आत्ताच लागून गेलाय, बारा वाजलेत आता. जेवणाची आज काही गडबड नाही आहे कारण आज नैवेद्याचं जेवण बनवायचं आहे ना, तर संध्याकाळी बनवणार ते. फक्त सुयोगपुरती आमटी भात बनवलाय, म्हणजे आमटी कालचीच आहे, भात बनवलाय तेवढा. लोणचं पापड काय सोबत असेलच. तर आज एक दिवस काय चपाती नसली तरी चालते त्यांना, संध्याकाळी बनवायचं आहे जेवण त्यामुळे. आणि सकाळी ना मी जिथे मखमली लावल्या होत्या ना तिकडे तुळशी लावून ठेवल्या आहेत थोड्या थोड्या, तर दाखवते मी तुम्हाला. आणि तिकडे गाय आली आहे, कोणाची आहे माहिती नाही, पण धावत आली ना रस्त्यावरून. अच्छा हा, आपल्या पाडीचा आवाज येतोय म्हणून ते लोक बरोबर येतात. वाड्याचा तिथून आवाज आला गायींचा वगैरे की, पण कंपाऊंड घातलंय त्यामुळे बाहेरूनच गेली. हा तर हे बघा, हे बघा मी सकाळी लावलं, बघितलं काय तुम्ही? तुळशी लावल्या त्या. सुयोग नव्हते, कुठेतरी गेले होते. हा सुग्राजची गाडी आली तिथे गेले होते. तर हे बघा मी ना मखमलींच्या असं मध्ये तुळशीचं एक रोप लावलंय. एवढ्याच मला दिस भेटल्या मोठ्या, कारण आमच्या तुळशीमध्ये आल्या होत्या. बाकी सगळ्या छोट्या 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 आहेत, तर नंतर जरा वाढतील तेव्हा लावेन इथे.
आज काय बाहेर काम नाही करायचं आहे म्हणून जरा आराम आहे. इकडे तर कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलातच, आम्ही वांग्यांची रोपं लावलेत. आणि इथे बघा ही टोमॅटोची तीन रोपं आहेत, त्यांना सपोर्ट म्हणून काठी लावले. इकडे मिरची, मिरच्या मी कालच काढून घेतल्या सगळ्या. इथे कोथिंबीर पेरली आहे. ही चहाची पात, एक चहाची पात आहे. आणि इथे जी छोटी छोटी रोपं असतात ती आहेत टोमॅटो आणि मिरचीची. त्याच्यापेक्षा पण अगदी छोटी आहे ती मी या कुंडीत लावून ठेवले. तुळशी जर अजून असत्या ना तर इकडे पण लावल्या असत्या मध्ये मध्ये. बकरी तिकडे रानात चरते. पाडी ओरडते कारण की ती एकटीच आहे वाड्यामध्ये. बकऱ्या होत्या दोघी, तोपर्यंत शांत होती. आता त्या दोघं पण गेली आहेत तर ती एकटीच पडली आहे, त्यामुळे ती आता ओरडतच बसणार सारखी. आणि मला ना आज नैवेद्यासाठी बनवायचं आहे केळफुलाची भाजी. तर ते केळफूल पहिलं सोलून ठेवायला पाहिजे सर्व, ते भरपूर वेळ जातो करायला, तर घेते करून. आणि पावसाला पण सुरुवात झाली आहे, बारीक बारीक पाऊस पाऊस पडतोय. आणि आम्हाला जायचं आहे अजून देवळात. तर इथे मी केळफूल सोलून ठेवते. सोलून उकडून ठेवलं की काळं पडत नाही. असंच जर ठेवलं ना बिना उकडता तर ते काळं पडतं. पण आपल्याला जेवण काय आता उशिराच करायचं आहे. आज चंद्रोदय पण दहाच्या नंतरच आहे वाटतं, दहा वीसच्या नंतरच आहे काहीतरी, मी नंतर बघते कॅलेंडरमध्ये, पण दहा वीसच्या नंतरच आहे. तर काही एवढ्या लवकर जेवण करून उपयोग नाही, पण हे सोलायला खूप वेळ जातो म्हणून म्हटलं सोलून उकडून ठेवते, नंतर काय मग संध्याकाळी फोडणीला घालेन. हे सर्व मी सोलून घेतलंय वरचं कवर. आणि घरातून मी आता दारात येऊन बसले, कारण की बकऱ्यांना पण सोडलाय चरायला, तर ते कंपाऊंडच्या आतमध्ये येतील आणि वांगी वगैरे जे लावले आहेत ते सगळं खाऊन टाकतील, म्हणून त्यांच्याकडे लक्ष ठेवण्यासाठी मी इथे बसले आहे. लक्ष पण ठेवता येईल आणि माझं कामसुद्धा होईल, कारण सुयोग गेले आहेत पाठीमागे, जिथे आपण गुरं लावली आहेत ना त्यांना बघायला गेलेत. म्हणजे म्हणजे असं अधूनमधून बघायला जातात ते दोन तीन वेळा. आणि आता हे केळफूल कसं सोलायचं हे प्रत्येकाला माहिती असेल, पण ज्यांना माहीत नसेल तर त्यांना मी दाखवते.
तर हे बघताय, हे फूल आहे, त्याच्यामधला जो एक नॉयलनसारखा ना एक दोरा असतो तो आपण काढून घ्यायचा, तो ठेवायचा नसतो. आणि असं एक प्लॅस प्लॅस्टिकच्या आकाराचं हे असतं, हे बघा. तर हे आपल्याला नाही घ्यायचं आहे, हे काढून टाकायचं आणि बाकी सगळं जे आहे ते घ्यायचं आहे. नंतर मग बारीक चिरायचं आणि उकडून घ्यायचं. तर आता मी हे फटाफट सगळं सोलून घेते. झाली आहे इकडे भाजी साफ करून आणि कचरा बघते किती निघालाय. हे असं सर्व असतं ते काढून टाकायचं. आणि पाऊस पण चालू झालाय, तर आता मी आतमध्ये जाते. तिकडे बकऱ्या चरतायत, हळूहळू येतील कंपाऊंडच्या आतमध्ये उडी मारून, त्यांचा काही भरोसा नाही म्हणून इकडे थांबावं लागतं त्यांना सोडल्यावरती. तर आम्ही आलोय गणपतीच्या देवळामध्ये आणि बाजूचं तुम्हाला आधी दाखवते पर्या.
हे इकडे समोर गणपतीचं मंदिर आहे आणि बाजूला हा पर्याय बघा.
वरून तो जुना ब्रिज आहे,
आणि हा समोर तो जुना ब्रिज आहे एकदम चिऱ्यांचा, त्याला सपोर्ट वगैरे काय नाही, कसा आहे बघा.
पण अजून चालू आहे का तो?
आणि हा इकडे पर्या आणि इकडे संरक्षण भिंत, ही आत्ताच नवीनच घातले बघा गणपतीच्या मंदिरसाठी.
इथे हे नाही का?
हा,
मासे वगैरे
आणि इकडे आम्ही किरव्या वगैरे पकडायला येतो, पहिले यायचे, पण आता हे जरा पर्याचं कसं जरा हे रुंदीकरण केले ना, खोदकाम वगैरे हे बघा असं, त्याच्यामुळे कसं आता किरव्या वगैरे एवढ्या भेटत नाहीत.
पहिले, आता नाही, इकडे नाही मिळत.
त्यांची बिळा वगैरे इकडे होतीच ना, ती सगळी निघून गेली. तर इकडे आता कुठे कुठे असे भेटल्यात तर
आणि पहिले नाही का आम्ही आपण गणपतीला यायचो ना गावी, तेव्हा तुम्ही आणायचात ना पकडून इकडनं, कुठून इकडूनच आणायचात का ते?
हां हां मग जवळजवळ हां टाईमला असं एक दोन तासामध्ये,
तेव्हा आम्ही काय घराच्या बाहेर वगैरे निघायचो नाही, सणाला यायचो ते घरातल्या घरातच असायचो.
हां एक दोन एक दोन तासामध्ये वीस पंचवीस तरी किरव्या मिळायच्याच.
आता आपली मी फिरते. हो.
ह्या पर्यायानं असं आम्ही सरळ सरळ खाली तिकडे जायचो, एकदम तिकडे झाडी समोर तिकडे खाली.
आणि आता पाऊस वाढला ना की हे पाणी पण वरती येत असेल ना, ह्याच्या वरून पण येतं
हां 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 एकदम जोरात पाऊस पडला ना
ते ह्या ब्रिजच्या वर, म्हणजे रस्त्यावर येतं.
की ह्याच्यावरून पाणी जातं पूर्ण ब्रिजवरून. हा इकडे असा रोड आहे आणि इकडे पुढे आहे चव्हाणवाडी, समोरच ती घर आहेत बघा वरती पुढे, इकडे पुढे चव्हाणवाडी आणि इकडे बाजूला शेती आहे घराच्याच.
आणि हे इकडे गणपती मंदिर. आणि हा जो सरळ रोड रोड गेला इकडे तो पुढे दत्त मंदिर आहे. इकडे बोर्ड आहे बघा दत्त मंदिरचा. आणि हे आपलं गणपती मंदिर. आणि तिकडे जी ही अशी नाळी आहे समोर. आणि इकडे तळी आहे गणपतीच्या मंदिरच्या बाजूला. ही कमळा कमळाची झाडं आहेत बघा अशी.
इकडे जरा हे करायला हवं होतं ना अजून करणारच ना, हळूहळू करतील काम सगळं.
हां, पुढे करतील. हे आता नवीनच गणपती मंदिर बांधलं आहे.
इकडे करतायत मंदिरामध्ये.
अरे ती डिक्कीमध्ये आहे. थांब आलो. लाईट येते.
नाही लाईट पण गेली, कपडे टाकले. आता आली लाईट. आली कधी? आता मगाशी माझी झालं इथंच कपडे सारखे पडले नाही टाकायचे.
संध्याकाळचे साडेपाच झालेत आणि पाऊस कंटिन्यू चालू आहे दुपारपासून, थांबायचं अजिबात नाव घेत नाहीये. सगळीकडे पाणीच पाणी. Friends good morning. तर कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करते. काल तुम्ही बघितलातच की दुपारपासून पाऊस होता सतत, अजून पण पाऊस आहे, थांबलेला नाही अजिबात. तो काल दुपारी स्टार्ट झाला आहे, तो आतापर्यंत तरी आहेच. आत्ता वाजलेत सकाळचे पावणे आठ. कामं माझी उरकत आहेत आणि काल नैवेद्य वगैरे झालं माझं, पण लाईट नव्हता, लाईट येत जात होता, त्यामुळे काही शूट क करत बसली नाही मी. तर काल मोदक नव्हते केलेले, शिरा केला होता, बाकी वरण भात, केळफुलाची भाजी आणि लोणचं पापड तर होतंच. असं सर्व जेवण होतं, पण ते दाखवायला मिळालं नाही.
तर म्हटलं आपण आज ब्लॉग कंटिन्यू करूया आणि हा व्हिडिओसुद्धा आजच येईल, उशिरा येईल, पण तुम्हाला जसं वेळ मिळेल तसं तुम्ही नक्की बघा. नेहमी आपले व्हिडिओ हे सकाळचेच येतात, पण एडिटिंग करायला वगैरे थोडा वेळ जाईल, तर दुपारपर्यंत येईल ब्लॉग. आता कामं बघूया कशी काय ती. घरातली तर आहेत, पाणी आलं आहे तर अर्धं पाणी झालं आहे भरून, बाकी त्याचं त्याचं ते टाकी भरते. सुयोग गेले डेअरीमध्ये. बाहेरची कामं पण तशी बरीच आहेत राहिलेली, पण पावसावर अवलंबून आहे. जास्त ऊन असलं तरी काम करायला होत नाही, जास्त पाऊस असला तरी होत नाही. एक वेळ पावसाचं ठीक वाटतं, पण पावसात सतत भिजायला पण नकोच होतं, कारण की आजारी पडायला होईल परत. कारण दोघं पण भिजतो ना, असं नाही आहे की एक जण कोण भिजतंय आणि एक जण असंच राहिलं आहे तर ठीक आहे, पण दोघं पण कामं करतो म्हटल्यानंतर पावसामध्ये आजारी पडण्याचे लक्षण असतात. त्यामुळे सुयोग पण बोलले की जरा पाऊस बघूया आणि मग काय ते करूया. थोडासा रिमझिम असेल तर काही वाटत नाही, पण काल तर भरपूर पाऊस होता, अगदी पावसाने जोरच पकडला होता. सुयोग आलेत डेअरीतून दूध घालून. ई ई ई मी आता नाश्ता करायला बसली आणि आज बनवलाय फोडणीचा भात. काल उपवास होता तर भात आणि केळफुलाची भाजी शिल्लक राहिली होती, तर ती आता मी फ्रीजमध्ये थोडं थोडं ठेवत गेली तर पाटीपाटी जाईल, कारण परत आज बुधवार आहे, मच्छीचा वार, त्यामुळे भात कालचा उरलेला आणि केळफुलाची भाजी सगळं मिक्स केलं आहे आणि एकच बनवलं, तर तो नाश्त्यासाठी आता होऊन जाईल. तर घेते घेते मी नाश्ता करून. तर चला मग व्हिडिओ मग आता इथेच एंड करते, कारण आता नंतरच्या नंतरच्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे म्हणून. तर चला मग भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.